शाळा सुटली तसं मुलं गेटमधून बाहेर जाण्यासाठी दाटी करू लागले. चेतन त्या गर्दीतून मार्ग काढत रस्त्यावर आला व दप्तर सावरत घराकडं पळत सुटला. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याच्या एका छोट्या मित्राचं घर होतं. तो मित्र नेहमी त्याला शाळेत जाताना हात दाखवून बाय करायचा व चेतनही त्याला बाय करून शाळेत जात असे. फारच गोंडस मुलगा होता तो. गोरापान, गोबरे गाल, काळेभोर कुरळे केस. नेहमी दारात खेळत असायचा. चेतनचा शाळेत जाण्याचा रस्ता त्याच्या घरासमोरूनच होता, त्यामुळे दोघांची ओळख झालेली. चेतनही कधी कधी खाऊच्या पैशातून त्याच्यासाठी चॉकलेट आणायचा. चॉकलेट घेऊन गोलू फार खुश व्हायचा. एके दिवशी तो आपली छोटी बहीण चिकूसोबत खेळत होता. चेतन दररोजच्याप्रमाणे गोलूला भेटायला गेला. त्याने गोलूला व चिकूला चॉकलेट दिले. तेवढ्यात गोलूच्या आईने गोलूला आवाज दिला, गोलू, खूप झालं खेळणं, चल घरात ये. तुझे बाबा येतच असतील. आई, मी भैय्यासोबत खेळत आहे. गोलू. कोणता भैय्या? आई बाहेर आली. आई, हा भैय्या दररोज माझ्यासाठी चॉकलेट आणतो. गोलूने आईला चेतनची ओळख करून दिली. गोलूची आई चेतनला पाहून हसली व त्याला घरात बोलवलं. नको काकू, आता उशीर होतोय, मी पुन्हा केव्हा तरी येईन. असं म्हणून चेतन शाळेकडे निघाला. शाळा सुटल्यावर चेतन गोलूच्या विचारातच घराकडे निघाला. चेतन थोड्या वेळानंतर गोलूच्या घराजवळ आला. गोलूच्या घराजवळ आज माणसांची खूप गर्दी जमली होती. घरातून रडण्याचा आवाज येत होता. तो गोलूचाच आहे हे चेतनने बरोबर ओळखले. चेतन घाईघाईने गोलूच्या घराकडं वळला. गल्लीतल्या सर्व बाया दारासमोर गोळा झाल्या होत्या. गोलूच्या घरासमोर दोन चार गाड्या उभ्या होत्या. एक ॲम्ब्युलन्स पण उभी होती. कोणाला तरी ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं व ॲम्ब्युलन्स पुढे निघून गेली. त्यासोबत गोलूचे बाबा पण गेले. गोलू खूप रडत होता. माझ्या आईला कुठं घेऊन चाललात? मला पण आईसोबत जायचंय. मला जाऊ द्या, सोडा मला. गोलू आक्रोश करत होता. एका बाईने त्याला कडेवर उचलून घेतलं. पदराने त्याचे व स्वतःचे डोळे पुसत होती. बाया म्हणत होत्या, ती त्याची आजी होती. गोलूला रडताना पाहून चेतनला पण रडू येत होतं. तो आपल्या घरी जायचं विसरून तिथंच थांबला. गोळा झालेल्या बाया लगेच त्या विषयावर बोलत होत्या. एक बाई म्हणाली, 15 वर्षाचा संसार ह्या माणसानं उधळून लावला ह्या दारूच्या नादानं. हो ना, बिचारीचा जीवच घेतला. तो जेलमध्ये जाईल, लेकरं उघड्यावर पडली. दुसऱ्या बाईने तिचं समर्थन केलं. किती चांगल्या स्वभावाची होती ती बाई बिचारी. सगळ्यांशी किती आपुलकीनं वागायची. दुसरी एक हळहळत म्हणाली, त्या बाईनं लई सोसलं आपल्या लेकरांसाठी. रोज दारू पिऊन नवरा तिला मारहाण करायचा. कधी कपाळ फुटलेलं असायचं, कधी अंग काळं निळं झालेलं असायचं. बिचारी लय रडायची. आज तर कहरच केला कसायानं. अंगावर रॉकेल टाकून पेटवून दिलं. लहान चिकू तिच्याजवळ होती. हकनाक दोन जीवांचा बळी घेतला त्या दारूनं. किती सोन्यासारखी लेकरं, राजाराणीचा संसार. ही दारू नावाची अवदसा घरात शिरली आणि राख रांगोळी केली संसाराची. आता ह्या लेकराचं कसं होणार? बायांच्या आपसात गप्पा सुरू होत्या. चेतन सगळ्यांचं बोलणं ऐकत होता. त्याला त्याच्या शाळेत व्यसनमुक्ती दिनानिमित्त झालेले भाषण आठवले. दारू किती लोकांचे जीव घेणार आहे कोणास ठाऊक. किती संसार उद्ध्वस्त होतील याने. भस्मासुरासारखा सगळा समाज गिळंकृत करत चाललीय ही दारू. तरी लोकांचे डोळे उघडत नाहीत. कितीतरी युवक आज कळत नकळत व्यसनांच्या विळख्यात फसत चालले आहेत. तरी स्वतःला समाजाचे व देशाचे हितचिंतक म्हणवणारे झोपेचे सोंग घेऊन शांत बसलेत. देशाला महासत्ता बनवण्यासाठी युवाशक्तीला आवाहन करणारं हे सरकार युवकांच्या हातात दारूचे ग्लास देऊन त्यांना व्यसनाच्या दलदलीत लोटत आहे. या देशात लोक अन्नाशिवाय उपाशी राहतात आणि धान्यापासून दारुगोळा तयार केली जाते. आपला समाज जर सुधारायचा असेल तर युवकांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. व्यसनमुक्ती दिनानिमित्त एका स्वातंत्र्यसैनिकाने सकाळी शाळेत केलेलं हे भाषण चेतनच्या कानात घुमत होतं, तर एकीकडे गोलूचं रडणं, बायकांच्या बोलण्यांचा आवाज. चेतनच्या मनात एकदम कसलीतरी भीती दाटून आली. अंगावरून साप वळवळत गेल्यासारखं झालं.
त्याच्या सर्व अंगावर काटे उभे राहिले. दरदरून घाम सुटला. चेतन पळतच घरी आला. आईच्या गळ्याला मिठी मारली व रडू लागला. आईनं विचारलं, काय झालं बाळा, का रडतोस? कोणी रागावलं? शाळेत बाईंनी मारलं का? तो काहीच बोलत नव्हता. सारखं रडत होता. आई त्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करीत होती. चेतन थोडा शांत झाला. मग आईनं विचारलं, काय झालं बाळ, का रडत होतास एवढं? आई, माझ्या शाळेच्या वाटेवर एक माझा मित्र राहतो. खूप छोटा आहे तो. बालवाडीत जातो. खूप छान आहे. त्याची एक छोटी बहीण पण त्याच्यासारखीच निळ्या डोळ्याची, अगदी बाहुलीसारखी दिसायची. त्याची आई पण खूप छान होती. माझ्याशी खूप छान बोलायच्या त्या काकू. काय झालं मग तुझ्या मित्राला? आईनं चिंतेच्या स्वरात चेतनला विचारलं. रात्री गोलूच्या बाबांनी दारूच्या नशेत त्याच्या आईच्या अंगावर रॉकेल टाकून पेटवून दिलं असं लोक सांगत होते. आणि त्याची छोटी बहीण पण आईच्या कडेवर होती. त्या दोघींचा पण मृत्यू झाला. मी शाळेत असताना त्यांना गाडीत टाकून घेऊन गेले. आई, गोलू खूप रडत होता. मला आईकडे जायचंय म्हणत होता. एका बाईनं त्याला पकडून ठेवलं होतं. चेतनने आईला सर्व हकीकत सांगितली. सुमन उदासपणे म्हणाली, हो बाळ, मी पण जाऊन आले सकाळी तिकडं. गोलूच्या आईला मी पण ओळखत होते. खूप चांगली बाई होती. जे झालं ते खूप वाईट झालं. एवढ्याशा लेकराचं कसं होणार? आई, का गं पितात लोक दारू? दारू पिऊन बायकोला लेकरांना का मारतात? चेतनच्या या प्रश्नाचे उत्तर सुमनकडं नव्हतं. आई, तुला पण बाबा दारू पिल्यानंतर असंच मारतात ना? तू रडतेस तेव्हा मला खूप वाईट वाटतं.